नमस्कार मैत्रिणींनो, पहिल्या व्हिडिओत आपण पाहिलं की महालक्ष्मीला ब्लाऊज न काढता न शिवता केवळ स्टॅपलरच्या मदतीने कसं ड्रेप करायचा. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की महालक्ष्मीला धोती पॅटर्नमध्ये साडी कशी ड्रेप करायची. तर त्यासाठी आपण पहिले महालक्ष्मीच्या ही फायबर बॉडी आहे, त्यावर आम्ही हा पहिली एक महालक्ष्मीला आम्ही साडी नेसून घेतली. दुसरा बनवताना मधोमध आम्ही साडीच्या मधोमध गाठ मारून घेतली. डाव्या साईडला थोडासा पदर सोडून उजव्या साईडचा जास्त सोडला. डाव्या साईडच्या पायावरून पाठीमागून आम्ही साडी आतमध्ये ओढून त्याचा काष्टा तयार करून घेतला. काष्टा करताना आम्ही थोडासा पुढं पट्टा काढला. त्यानंतर दुसरा उजव्या साईडचा पदर आम्ही पाठीमागं घेऊन त्याचा चेस्टवरती पदरची नीट निऱ्या घालून व्यवस्थित सेटअप करून घेतला. पिनने व्यवस्थित पिनअप केली. त्यानंतर फ्रंटचं आम्ही फिनिशिंगमध्ये करून घेतलं. त्यानंतर आम्ही पुढून जे आहे पट्टा आपल्याला दाखवायचा होता त्याला व्यवस्थित पिनअप करून घेतलं, म्हणजे व्यवस्थित साडी फिनिशिंगमध्ये दिसते. पायाच्या घोळापाशी आम्ही व्यवस्थित पिनअप करून घेतलं. ही झाली आपली धोती पॅटर्नची साडी. या दोन्ही महालक्ष्म्या तयार आहेत. तर कशी झाली साडी ड्रेपिंग नक्की लाईक आणि कमेंटनी कळवा. धन्यवाद.